नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? येस मित्रांनो, असायलाच पाहिजे, कारण हीच एनर्जी आपल्याला कामात येते आणि हेच एनर्जीने आपण खूप सारे चांगले काम करू शकतो. मित्रांनो, चला तर आज एका नवीन विषयावर आपण डिस्कस करूया. नवीन विषय नाही मित्रांनो, या फक्त आपल्याला डिस्कस करायचं आहे, चर्चा करायची आहे. आता याच्याबद्दल बघा मित्रांनो, लहानपणापासून आपल्यावर बरेचसे संस्कार होतच असतात, चांगले होतात, वाईट होतात. चांगले असेल तर काही प्रॉब्लेम नाही, चांगले आपल्याला चांगला बेनिफिट मिळतो. काही गोष्टी अशा असतात की ते आपल्या जीवनात घडतात, बालपणापासून आपल्या मनावर ठसलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला पुढील भविष्यात खूप प्रॉब्लेम जातो, समस्या येतात आणि आपल्याला नेमकं कळत नाही प्रॉब्लेम काय आहे. तर मित्रांनो, त्या समस्या काय असतात? समजा लहानपणी तुम्हाला कोणी रागावलेलं असेल, कोणी एकदम ओरडून बोललेलं असेल किंवा कोणी तुम्हाला धिडकारलं असेल एकदम, तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात. किंवा कोणी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करता तर कोणी ऐकलं नसेल, तर ह्या गोष्टी आपल्या मनात आणि ह्या गोष्टी वारंवार होत असतील तर आपल्या मनात ते कुठं ना कुठं दडून राहतं. त्यामुळे आपल्याला आपल्या मनात एक न्यूनगंड तयार होतो की अरे कोणी काय माझं कोणी काही ऐकत नाही, मला सगळे रागावतात, तर असे आणि सगळे मला घाबरवतात आणि माझा बेनिफिट घेतात, माझ्याकडून फक्त काम करून घेतात आणि चांगल्या गोष्टी असतात तेव्हा मला विचारत नाहीत. असे बरेचसे न्यूनगंड आपल्या मनात तयार होतात. किंवा स्कूलमध्ये टीचर तुम्हाला एकदम रागावलेत तर तेव्हा पण तुमचं उत्तर राईट असेल, प्रश्नाचं उत्तर दिलं करेक्ट असेल, तरी काही वेळेस समजा कोणी तुम्हाला रागावलं असेल, टीचर रागावले असेल, तर ही गोष्ट जी आहे की मनात सारखी सलत राहते आणि आपला जो अनकॉन्शियस माइंड आहे तो याच्यावर काम करत राहतो. त्यामुळं आपल्याला नेहमी हे एक गोष्ट सतावते, अरे जर माझं चुकलं, मी बोललो, मी काही काम केलं आणि ते चुकीचं घडलं तर मला कोणी रागावणार तर नाही ना, माझ्याकडून मिस्टेक झाली तर काय होणार, समोरचा रागावेल, समोरचा चिडेल माझ्यावर, असं आपल्याला सारखं वाटत असतं. तर मित्रांनो, तेव्हा आपण तर मोठे होत असतो, पण आपला मेंदू छोटाच राहतो, आपण त्या बालपणातच राहतो. वय वाढतं आणि या गोष्टी मनात तशाच चालून राहतात. त्यामुळे नवीन जेव्हा गोष्टी आपण करायला जातो तेव्हा आपल्याला ते समस्यांना हे समस्या आपल्याला भेडसावतात आणि समस्यांशी आपल्याला सामना करावा लागतो. मित्रांनो, नेमकं आपल्याला माहीत नसतं की होतंय काय माझ्यासोबत, नेमकं होतंय काय ते आपल्याला कळत नाही आणि कळायला खूप असं आयुष्य लोटून जातं मित्रांनो, आणि ते समजत नाही. तर त्यासाठी काय करायला पाहिजे मित्रांनो? तर आपण आपल्या मित्रमंडळीसोबत बोलतो, डिस्कस करतो, पण काही गोष्टी अशा असतात की आपण त्या कुठे डिस्कस करू शकत नाही, कुठंच सोल्युशन आपल्याला मिळत नाही, त्याचं आपल्याला सोल्युशन काढावं लागतं. किंवा आपल्याला चांगले गुरु मिळाले तर ते आपल्याला सोल्युशन देऊ शकतात. आपण आईवडिलांसोबत डिस्कस करू शकतो, पण त्यातून सोल्युशन मिळेलच याची हमखास गॅरंटी आहे. पण कधीकधी काय होतं, काही गोष्टी आपण नाही डिस्कस करत, नाही डिस्कस करू शकत, त्यामुळे त्या गोष्टी मोठ्या होतात, तशाच मनात पडून राहतात. मित्रांनो, तर यावर सोल्युशन काय आहे? तर आपण या गोष्टी आपण लिहून काढू शकतो. काय काय गोष्टींना मला त्रास होतो, मला नेमकी गोष्ट करायची आहे पण ही गोष्ट मला नेहमी अडथळा आणते, यामुळे मी करू शकत नाही. तर त्यासाठी काय करायला पाहिजे? तर आपण त्या गोष्टी लिहून काढायला पाहिजेत, लिहायच्या काय काय गोष्टीमुळे मला त्रास होतो, काय गोष्टी करताना मला कशा प्रकारचा त्रास होतो. किंवा मित्रांनो, आपण म्हणतो मानसशास्त्र, डॉक्टर, सायकोलॉजिकल डॉक्टरकडे गेलं म्हणजे वेडे लोकच जातात असं नाही. आपण पण मानसशास्त्र डॉक्टरकडे जाऊन आपल्या मेंदूची रिपेअरिंग करायला पाहिजे. मित्रांनो, गाडी आपण रिपेअर करतो 3 महिन्यांनी, 1000 किलोमीटर, 500 किलोमीटर, 5000 किलोमीटर, 10,000 किलोमीटर आपण गाडी सर्व्हिसिंग करतो. का सर्व्हिसिंग करतो? कारण गाडीमध्ये जे ऑइल असतं, ऑइल खराब होतं, काही पार्ट्स वेअर अँड टिअर होतात, त्यामुळं गाडीच्या परफॉर्मन्स फरक पडतो. तर मित्रांनो, आपण एवढं काम करतो, आपला मेंदू एवढं काम करते, आपण फिजिकली काम करतो, मेंटली काम करतो, जशी आपली बॉडी थकते, आपला मेंदू थकत नाही का? निश्चितच थकत असेल. आणि त्याच्यामध्ये काही गार्बेज, कुकीज तयार होत नसतील का? नक्कीच तयार होत असतील. पण मित्रांनो, ते आपण कधी काढत नाही आणि काढण्यासाठी आपल्याला कधी आठवत पण नाही किंवा कोणी आपल्याला सांगत पण नाही. पण हा जर आपण गार्बेज, कुकीज आपल्या डोक्यातून काढल्या तर आपला मेंदू, आपण आपल्या परफॉर्मन्सवर निश्चितच फरक पडतो. पण हे काढणार कसं मित्रांनो? त्यासाठी डिस्कस करणं हे एक पार्ट आहे. त्याचबरोबर आपण मानसशास्त्राचा सल्ला पण घ्यायला पाहिजे, डॉक्टर, सायकॉलॉजी डॉक्टरचा सल्ला पण घ्यायला पाहिजे, त्यांच्यावर डिस्कस करायला पाहिजे.
मित्रांनो, हे पण आपण करू शकत नसलं तर आपण योगा करतो, प्राणायाम करतो, तेव्हा सत्संगामध्ये जातो, यावेळेस पण बऱ्याचशा आपल्या भावना उन्मळून आलेल्या असतात. जेव्हा आपण लीन होतो एकांतात किंवा सत्संगात, जेव्हा आपण भजनात लीन होतो, त्यामुळं ते आपला किंवा योगा करताना आपण जेव्हा योगाच्या एका ध्यानाकडे जातो तेव्हा पण आपल्याला काही गोष्टी असं उलगडतात, तेव्हा त्याचा पण आपण सोल्युशन आपण करू शकतो. किंवा जर जी जी गोष्ट मला सारखी घाबरवते, जास्तीत जास्त त्रास देते, बाहेरचा शत्रू भेटला तर आपण काय करतो, त्याला मारू शकतो, मच्छराला मारू शकतो. कोणी माणूस भेटला त्याला आरडाओरडा करून आपण त्याला सामना करू शकतो. पण स्वतःमधला शत्रू आहे त्याला कसा मारणार? तो स्वतःमधला शत्रू आपल्याला काढावा लागणार आणि त्या शत्रूला आपल्याला बाहेर टाकून द्यावं लागणार. कसं लढणार आपल्या आतमधल्या शत्रू? बाहेरच्या शत्रूशी लढणं सोपं आहे मित्रांनो, आतमधल्या शत्रूशी कसं लढणार आपण? त्या लढाईसाठी आपल्याला स्वतःच लढावं लागतं. यासाठी हेल्प आपल्याला होऊ शकते. तर यासाठी तुम्हाला हेल्प पाहिजे असेल तर आपण त्याच्यावर डिस्कस करू शकतो, चर्चा करू शकतो. कोणाला हेल्प पाहिजे असेल तर आपण चर्चा करून त्यावर सोल्युशन काढू शकतो. कारण मनातला हा कचरा निघणं खूप जरुरी असते. जेव्हा कचरा बाहेर निघेल तेव्हा आपलं मन साफ होईल, ते आपल्याला त्रास देणार नाही आणि त्यामुळे आपल्याला कोणतीही नवी गोष्ट करण्याकरता चालना मिळेल. ती चालना अशी मिळेल की आपलं जे आतापर्यंत जे आपल्याला बंधन होतं की ज्या गोष्टीमुळे आपण ते करू शकत नव्हतो, ती गोष्ट आपण चांगल्या प्रकारे करू शकू. तर मित्रांनो, हे ओळखायला आपण प्रयत्न केला पाहिजे. मला कोणत्या गोष्टींनी त्रास होतो, कोणती गोष्टी मला अडवते. काही ना काही गोष्ट असतेच मित्रांनो, प्रत्येकाकडे प्रत्येकाच्या याच्यामध्ये जीवनात काही ना काही घटना घडलेली असते, त्यामुळे त्यांना तो त्रास होत असतो, कायम त्रास देतो. हे गणसी हिलिंग पद्धती आहे योगामध्ये, ती हिलिंग करून आपण हे काढून हे डोक्यातले ब्लॉकेज आपण काढू शकतो. तर मित्रांनो, जर असं कोणाला वाटत असेल का असं माझ्यासोबत घडतंय, असं माझ्यासोबत का घडतंय, त्यासाठी स्वतः तर प्रयत्न करायलाच पाहिजे. कोण योगाचा तज्ज्ञांचा सहाय्य घ्या, डॉक्टर, सायकोलॉजिस्ट डॉक्टरकडे जाऊन विचारा, किंवा आपण क्वेश्चन आन्सरमध्ये याच्यामध्ये तुम्ही आपण संपर्क करू शकता. आपण पण त्यावर डिस्कस करून मनातलं आपण काढून त्यावर उपाय करू शकतो. तर मित्रांनो, एवढं कठीण नाही, पण कठीण आहे पण. तर त्यासाठी आपण प्रयत्न करणं, जाणीवपूर्वक प्रयत्न करणं जरुरी आहे आणि त्या भीतीला मारणं, कायमचं मारणं खूप जरुरी आहे. खूप फरक पडतो मित्रांनो. असंच माझ्यासोबत पण झालेलं आहे. मला पण बऱ्याचशा गोष्टीचा न्यूनगंड होता. बऱ्याच गोष्टींना मी घाबरायचो. का घाबरायचो हे मला कळलं नाही. पण जेव्हा मी काही कन्सल्टंट, काही प्रोग्राम्स, लिडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम, काही असे motivational program, coaching, mentoring, discussion मित्रासोबत ह्या असे जे प्रोग्राम केले आहेत, तेव्हा मला कळलं की हे का होतं आहे. कारण अगोदरचा माझा एक्सपिरियन्स, लहानपणचा एक्सपिरियन्स किंवा आतापर्यंत जे आपलं घडलंच असतं, तो एक्सपिरियन्समुळं आपल्याला त्रास जातो. तर मित्रांनो, माझ्यासोबत घडलं हे तुमच्यासोबत पण घडलंच असणार. तर आपण त्याला सोल्युशन काढू शकतो. चला तर मित्रांनो, सोल्युशन काढूया. नसेल तर डिस्कस करूया. काही असेल तर कॉमेंटमध्ये लिहा किंवा मला पर्सनल तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.